आजच्या ब्लॉगमध्ये आपण कानिफनाथ महाराज यांची संजीवनी समाधी कानिफनाथ गड मढी येथील माहिती घेणार आहोत. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील हे मढी गाव आहे. आता आपण या ठिकाणी आलो आहे. हे पार्किंगमध्ये आपण गाडी लावू शकतात. या ठिकाणी हजारो भाविक भक्त दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. अत्यंत मनमोहक असं दृश्य सध्या आपणास पाहावयास मिळत आहे. हा आहे मढीचा गड. श्री कानिफनाथ महाराज यांची संजीवनी समाधी स्थान मढी. नवनारायण यांनी जनकल्याणासाठी अवतार घेतला. हत्तीच्या कानातून जन्म झाला म्हणून कानिफनाथ असे नाथांचे नाव झाले. नाथांची ध्यानस्थ बसण्याची गुफा व समाधी दर्शन आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. कानिफनाथ महाराज यांची समाधी असलेले मढी या गडावर आपण आलो आहोत. हे ठिकाण अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात आहे. आता आपण गाडी वरती घेऊन येत आहे. गडावरच आपण गाडी घेऊन पुढे आलो आहोत. रंगपंचमीला आणि पाडव्याला मोठा उत्सव या ठिकाणी असतो. गडावर असलेले गुफेत कानिफनाथ महाराज ध्यान करत असायचे, ती जागा सुद्धा आपण पाहणार आहोत. रंगपंचमीला समाधी कानिफनाथ महाराजांनी घेतली आहे, म्हणून रंगपंचमीला या ठिकाणी अत्यंत महत्त्व आहे. आता आपण या पायऱ्या चढून वरती गडावर जात आहोत. अत्यंत निसर्गरम्य वातावरण देखील या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी आपण आता मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आलो आहोत. मंदिरात आत आपण प्रवेश करत आहोत. पायऱ्या चढून आत आपण मंदिरात आता प्रवेश केलेला आहे. प्रवेश केल्यानंतर नाथांचे आपल्याला दर्शन होणार आहे. ओम चैतन्य कानिफनाथ महाराज आदेश. या ठिकाणी आपण मंदिरात आता प्रवेश करत आहोत. मंदिरात प्रवेश केल्यानंतर नाथांची मूर्ती आपणास नजरेस मिळते. तसेच पुढे आपल्याला समाधी दर्शन देखील होत आहे. अत्यंत सुबक असं नक्षीकाम या मंदिरात केलेलं आहे. समोरच नाथांची आपणास भव्य अशी मूर्ती पाहावयास मिळत आहे. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे कानिफनाथांचे हे मंदिर आहे. या ठिकाणीच नाथांची समाधी देखील याच ठिकाणी आहे.
यानंतर दर्शन करून आपण बाहेर आलो आहोत. बाहेर आल्यानंतर विष्णूंची मूर्ती आहे. हनुमानांची देखील मूर्ती आपणास पाहावयास मिळत आहे. बाहेर आल्यानंतर बाहेरून देखील समाधी दर्शन भाविक घेताना आपणास दिसत आहे. यानंतर आपण बघणार आहोत नाथांची ही समाधी आहे. समाधी दर्शन घेऊन आता आपण पुढे निघालो आहोत. पुढे आल्यानंतर छोटेसे मंदिर सुद्धा आपणास मच्छिंद्रनाथ महाराजांचे पाहावयास मिळत आहे. यानंतर आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाणार आहोत. या ठिकाणीच आपणास ध्यान मंदिरात जायचे आहे. नाथांनी ज्या ठिकाणी ध्यान केले ते ध्यान मंदिरात जाणार आहोत. या ठिकाणी नेहमी अंधार असतो. खाली भुयारात जाण्यासाठी आपणास अंधारातूनच जावा लागतो. मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते. पायऱ्या उतरून आपणास खाली भुयारात जावा लागते. त्याच ठिकाणी नाथांनी ध्यान मंदिर असून नाथांनी या ठिकाणी ध्यान केलेले आहे. छोटीशी खिडकी आहे. या खिडकीतून आपणास प्रवेश करून आतमध्ये पायऱ्याने आपल्याला ध्यान मंदिरात उतरायचं आहे. भाविक बघा या ठिकाणी छोट्याशा खिडकीतून उतरून पायऱ्याच्या माध्यमातून खाली उतरणार आहेत. भाविक या ठिकाणी उतरत आहे. या छोट्याशा खिडकी सारख्या जागेतून आपल्याला मध्ये प्रवेश करून आलो आहे. या ठिकाणी अत्यंत अंधार असतो. बॅटऱ्या, मोबाईलच्या बॅटऱ्या लावून आपणास जावं लागतात. साधारण 40 ते 50 फूट खोल पायऱ्या उतरून आपणास खाली जायचे आहे. असे हे ध्यान मंदिर आहे. या ध्यान मंदिरात अनेक भाविक येत असतात. चैतन्य कानिफनाथ महाराज या ठिकाणी ध्यान करत असायचे असे येथील नागरिक सांगतात. मोठी कसरत आणि अंधारातून या ठिकाणी जावे लागत असते. भाविकांनी मोबाईलच्या बॅटरी लावून या ठिकाणी उतरत आहे. खाली आल्यानंतर या भुयारी ध्यान मंदिरामध्ये शिवलिंग आपणास पाहावयास मिळते. अत्यंत सुबक असे हे शिवलिंग आहे. या ठिकाणी भाविक दर्शन घेत असतात. अनेकांच्या मनोकामना या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत असे येथील नागरिक सांगतात. या ठिकाणी काही भाविक देखील ध्यानासाठी बसलेले आहेत.
यानंतर आपण आता वरती येत आहोत. ध्यान मंदिरातून वरती आल्यानंतर आपण मंदिर परिसराची आणखीन माहिती घेणार आहोत. श्री नवनाथ पारायण मंदिराकडे आपण आलो आहोत. या ठिकाणी भाविक पारायण करत असतात. नवनाथ महाराजांच्या या ठिकाणी मूर्त्या या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत आहे. अनेक भाविक या ठिकाणी पारायण करत असतात. त्यानंतर पारायण मंदिरातून बाहेर आल्यानंतर आपणास आकर्षक जन्मदेखावा पाहावयास मिळत आहे. कानिफनाथ महाराजांचा आकर्षक असा असलेला जन्मदेखावा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. भाविक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपले फोटो काढत असतात. वरती गडावरून निसर्गरम्य वातावरण आपणास पाहावयास मिळत आहे. गावाचा पूर्ण नजारा आपण या ठिकाणी पाहू शकतात. यानंतर येथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक देवीची मूर्ती पाहावयास मिळते. याची अशी माहिती आहे की दळिंबा नावाची एक महिला होती. ती नाथ संप्रदायामध्ये सहभागी होण्यासाठी नाथांची पूजा अर्चा करायची, नाथांची साधना केली. त्यानंतर नाथांनी तिला प्रत्यक्ष दर्शन देऊन सांगितले की तुझी या ठिकाणी पूजा होईल आणि तुझ्या या ठिकाणी जो कोणी धागा बांधेल त्याची मनोकामना पूर्ण होईल, अशी या ठिकाणची आख्यायिका आहे. त्यामुळे भाविक या ठिकाणी धागा बांधून आपल्या मनोकामना पूर्ण करतात. पुढे आल्यानंतर आपणास कुंड दिसत आहे, हवन कुंड. अशा पद्धतीनं मढी या ठिकाणाची माहिती आपणास देत आहोत. आपणास ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा.